शिंदे साहेब जी आदरणीय आदरणी जी आदरणीय महेश जी कोठेजी दिलीपरा मानेत्रे साहेब भगीरथ भालके जी आदरणीय आदम जी सुधीर आदरणीय आदरण्य जी मनोहर सपातीजी जी महेश दारा सिंगजी प्रताप चव्हाण जी अस्मिता ताई बाबा जी गौपिक जी विष्णू जी, सुमो पटेल जी बाबा गायकवाड़ जी बाबा सर्वच जी श्रीभा सर गणेश वानकरजी उपस्थित सर्वच मान्यवर आणि माझ्या तमाम बंधू बघिणीनो तुम्हाला नमस्कार है कि की आपल्या सगळ्यांची लढाई आहे मी युद्धावर चालण्याचा